MJ खून प्रकरणात कटाचे कलम वाढवा, रिपब्लिकन सेनेची मागणी. 26 फेब्रुवारीला झालेल्या अमोल भुजबळ उर्फ MJचा खून कट रचून करण्यात आला आहे. त्यामुळे त्या गुन्ह्यात गुन्हेगारी कट रचणे हे कलम वाढवण्यात यावे आणि FIR नोंदवताना गुन्ह्याचे स्वरूप बदलणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांची विभागीय चौकशी व्हावी, अशी मागणी करणारे निवेदन रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजू सोनसळे आणि महानगराध्यक्ष राहुल चिखलीकर यांनी शिवाजीनगर पोलिसांना दिले आहे.
भुजबळ यांचा जो वाय पॉईंट येथे खून झालेला आहे, त्या खुन्याला कठोर शिक्षा व्हावी आणि त्या खुन्याला कठोर शिक्षा व्हावी म्हणून आम्ही माननीय PI Tandale साहेब यांच्याकडं आज निवेदन दिलेलं आहे. या खुन्यातील जे मास्टर माइंड आहेत ते फरार आहेत, त्यांना अटक करावी आणि या खुनामध्ये त्यांना सहभागी करावं.
26 फेब्रुवारी 2025 रोजी गणेश नगर वाय पॉईंट परिसरामध्ये सकाळी 6 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान अमोल भुजबळ नावाचा जो तरुण आहे त्याचा जो काही निर्घृण खून झालेला आहे, त्या निर्घृण खुनामध्ये दोन मारेकरी अद्याप अटक आहेत. परंतु हा झालेला खून जो आहे हा ठरवून केलेला खून आहे आणि या खुनाला पार्श्वभूमी जे आहे ते अगोदर ढोकी या गावामध्ये जे काही दोन गटामध्ये झालेले जे काही भांडणं होते आणि त्या भांडणाच्या परिवसनामधून दोन्ही लिमगाव पोलीस स्टेशनमध्ये त्या अनुषंगाने तक्रारी नोंदवल्या गेलेल्या आहेत. आणि जुन्या भांडणाच्या वादातून अमोल भुजबळ याचा जो खून झाला आहे त्यातले जे मास्टर माइंड आहेत ते मास्टर माइंड आरोपी अद्याप फरार आहेत. कारण हा खून जर सकाळी 6:45 वाजता झाला आहे तर ह्या खुनामध्ये साधारणपणे 6, 6:30 वाजल्यापासून जे आहे ते आरोपी त्या ठिकाणी होते. त्याच्यामुळे ते कोणाजवळ होते, त्यांना कोणी त्या ठिकाणी सगळ्या लोकेशन दिलेले आहेत. त्याचबरोबर जे आहे ते या प्रकरणामधले जे जुन्या भांडणातले जे आरोपी आहेत यांच्या संगमतातून झालेला हा खून आहे. त्याच्यामुळे यातले जे मास्टर माइंड आहेत त्या सर्व मास्टर माइंडला अटक करावी आणि इन्व्हेस्टिगेशन करून जे आहे ते त्यांना या 302च्या खुनाच्या खटल्यामध्ये कटाचा भाग म्हणून सहभाग करून घ्यावा, अशा पद्धतीचं निवेदन माननीय शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना आम्ही या ठिकाणी दिलेले आहे.